ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
अमळनेर नगरपालिका कार्यालयाशेजारी शेकडो वर्ष जुने पिंपळाचे झाड शोरूमला नडते म्हणून SK ज्वेलरने पूर्ण पिंपळचे झाड तोडून टाकले. हे हेरिटेज वृक्ष तोड प्रकरणी नगरपालिकाने गुन्हा दाखल करणे भाग होते, पण महेश जोशी आणि नेरकरने लाखोंची तोडीपाणी केल्याने डोळेझाक करण्यात आली आहे. या प्रकरणी अमळनेर पोलीस ठाण्यात तक्रार देण्यात आली आहे. शासनाकडे ही तक्रार देण्यात आली असून पर्यावरणाचे नुकसान करणाऱ्या या धनदांडग्यास अद्दल घडवावी अशी मागणी होत आहे. विशेष म्हणजे SK ज्वेलर्सने शोरूम मागे बेकायदा अतिक्रमण केले आहे. नेरकरला हे दिसत नसल्याने जाड भिंगाचा चष्मा भेट देण्यात येणार आहे. लवकरच जिल्हाधिकारींना भेटून तक्रार देण्यात येणार आहे.